सगळीकडे लग्नसराई सुरू आहे आणि आपल्या मराठी मनोरंजन विश्वातही अनेक प्रसिद्ध कलाकारांची लग्न होत आहे. अशीच एक लग्नघाई सुरू आहे प्रसिद्ध मराठी गायक मुग्धा वैंशपायन आणि प्रथमेश लघाटे यांच्या घरीही. या दोघांनी काही महिन्यांपूर्वी साखरपुडा केला होता, तेव्हा सर्वांनाच आनंदाचा धक्का बसला होता आणि मागील अनेक दिवसांपासून त्यांचे फॅन्स विचारत होते की तुम्ही लग्न कधी करणार आहात आणि आता त्यांची लग्नघाई सुरू झाली आहे. मुग्धा आणि प्रथमेश या दोघांनीही त्यांच्या हळदी समारंभाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये दिसून येते की ते खूप आनंदी आहेत. पारंपरिक पद्धतीने त्यांचा हळदी समारंभ झालाय आणि दोघे खूप खुश दिसत आहेत. प्रथमेश आणि मुग्धा या दोघांनी झी मराठीच्या सारेगमप लिटिल चॅम्प्स कार्यक्रमातून आपल्या करिअरला सुरुवात केली होती. 2008 साली हा कार्यक्रम आला तेव्हा ते खूपच लहान होते. मोठे झाल्यानंतर या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तर तुम्ही एक्सायटेड आहात का दोघांचं लग्न पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.